नमस्कार सर्वांना. हे बघा, सर गेल्या एक तासापासून <clears throat> जे सांगतात सगळ्या गोष्टी, ह्या कुठल्याही अकॅडमीमध्ये एवढं पारदर्शक काम कुठंच नसतं. भरपूर अकॅडमी बघितल्यात, माझे खूप ओळखीचे आहेत, पण ही जी एकमेव अकॅडमी अशी आहे की कुठल्याही मुलगा मुलगी याची कुठलीही चूक ते लपवून ठेवत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि इथं प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विषयाकडं वैयक्तिक लक्ष देणं, सर असतील किंवा त्यांच्या मिसेस असतील, ह्या काळजीपूर्वक प्रत्येक मुलाकडं आणि वैयक्तिक लक्ष देतात. ह्या गोष्टीचाच मला अभिमान आहे खूप ह्या काव्या अकॅडमीचा. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा विषय आहे ते की की ते कुणालाही आजूबाजू करणे नाही किंवा कुणाची चूक लपून ठेवत नाही. आणि हे बघा, अकॅडमी सरांनी सांगितलं, एक तासापासून ते सांगतात की त्यांचं काम आहे की त्यांचं जे टार्गेट आहे मुलांचं, ते टार्गेट दाखवणे, त्या टार्गेटपर्यंत देणे आणि ते तिथं नेल्यानंतर त्यांचं मुलांचं कौशल्य आहे की ते कितपत ते अवगत करतात. कुठलंही त्यांचं एवढंच, त्यांचं जे प्रत्येक वाक्य एकदम ऐकून आणि त्याच्यावरती विचार करण्याचा विषय आहे. हे बघा, जोपर्यंत मुलं त्यांचा जे टार्गेट आहे ते जर फिक्स करत नसतील तर तुम्ही त्यांना ताजमहालमध्ये नेऊन ठेवलं तरी भरती होणार नाही. हे पहिली गोष्ट, सगळ्या मुलांनी आपल्या लक्ष टार्गेट फिक्स केलं पाहिजे. हे तुम्ही पालकही करू शकत नाही आणि त्यांच्या हातात जेवढं आहे ते तेवढं करू शकतात. हे खूप महत्त्वाचा विषय आहे. जर मुलांनी इथं येऊन टाइमपास करणे किंवा तर फक्त पुणे जिल्ह्यातली मुलं नसतील, खूप वेगवेगळ्या जिल्ह्यातली मुलं आहेत तिथे. ते माझी पुतणी आहे, ती गावावरनं <clears throat> जालन्यावरून इकडे आली. का तिला मी इकडे बोलून घेतलं असेल? 5 जिल्हे क्रॉस करून तिकडे आली. काहीतरी कारण असेल की तिला मी ह्या काव्या अकॅडमीत टाकावं म्हणून. का इथे तेवढंच काळजीपूर्वक पाऊस असो, ऊन असो, वारा असो, स्वतः मुलांच्या पुढे सर असतात. मी प्रत्येक सरांचा व्हिडिओ चेक करतो, प्रत्येक मुलगा, प्रत्येक हजेरी ती मुलीची चेक करतो, ती उपस्थित आहे की नाही चेक करतो. आपण जर पालकांनी जर लक्ष दिलं नाही तर तुम्ही विषय सोडून द्या की तुम्ही मुलांना इथं टाकलंय तर तो पोलीस होईलच. हे 100% सरांचं वाक्य खरं आहे. तेवढंच तुमचं जेवढे ते एफर्ट्स आहेत तेवढे सरांचे पाहिजेत, सरांचे आहेत तेवढंच मुलांचे पाहिजेत. मुलं जर हे त्यात पूर्णपणे लक्ष देत नसतील तर सरांचं वाक्य खरं आहे की ते कधीच पोलीस होऊ शकणार नाही. तर आमची मुलगी दोनच महिने, तिसरा महिना असेल, 3च महिने झाले, तिची प्रगती बघून आम्हाला आनंद वाटतो. ती प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये ती पुढं असते सगळ्यात. तिचे मार्क्स चेक करतो प्रत्येक वेळेस. तिच्या 2-3 महिन्यामध्ये प्रगती आहे. सरांचं आमचं बोलणं होतं की नाही, सर सर मुलगी करते आणि होणार 100% आणि ती करते प्रयत्न, त्याचा आम्हाला अभिमान आहे. सरांनी म्हटल्यासारखं की हा फायदा सरांचा नाहीच आहे. ते गुरु आहेत, त्यांना ज्ञान देणं त्यांचं ठीक आहे. प्रत्येक जिल्ह्यात जेव्हा जातील सरांचे ओळखीचे त्यांचे विद्यार्थी मिळतील की आमचे सर आहेत, यांच्यामुळे आम्ही भरती झालो. सरांचं नाव 100% असणार आहे. पण याच्यात भविष्य कोणाचं आहे? तुमचंही नाही, पालकांचं सुद्धा भविष्य नाही. हे भविष्य आहे मुलांचं. त्यांचं करिअर त्यांच्या हातात आहे. हे जोपर्यंत त्यांना कळणार नाही, सरांनी सांगितलं आताच की जोपर्यंत त्यांना कळणार नाही की आपण फेल झाल्यानंतर आपलं अजून एक एक वर्ष आपलं वाढणार आहे. पोलीस भरती आत्ता खूप चांगल्या प्रकारे भरत्या निघतात. खूप पोलीस भरतीमध्ये पारदर्शकता आहे. तुम्ही बघितलं असेल RR Patil साहेबांच्या पासून प्रत्येक भरती ही पूर्ण इन कॅमेरा होते. म्हणजे तिथं कसलाही प्रकारचा कुठल्याही किंवा पैसे देऊन हे जे चालायचं म्हणायचे पूर्वी, हा प्रकार अजिबात होत नाही. कारण की आम्हाला माहिती आहे आम्हाला कुठल्या परिस्थितीने आम्ही भरती झालो. एका एका पॉईंटसुद्धा मुलं जागेवर ॲलिगेशन करतात. सिनियर पोरांना माहीत असेल, थोडा जरी मार्क कमी हे मुलं जागेवर ॲलिगेशन करतात, यांना परत रिपीट चार्ज दिला जातो. एवढी पारदर्शकता असते भरतीमध्ये. आम्ही स्वतः भरतीला असतो तिकडे, अजिबात मुलं सुद्धा ऐकून घेत नाहीत. त्याच्यामुळं एकदम कट टू कट आणि कष्ट हेच फळ, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कष्ट नाही तर काहीच नाही. कष्ट केलं तर यांचं फ्युचर यांच्या हातामध्ये आहे. हे 1-2 वर्षामध्ये यांचं काय आहे? आता आमच्या मुलीला मी अजूनही मोबाईल दिलेला नाही. सरांचे सांगितलं वाक्य <clears throat> का नाही दिला मी मोबाईल? दिला देऊ शकत नाही मी तिला मोबाईल. पण मोबाईल हा असा विषय आहे की एकदा मोबाईल हातात घेतला की यांचे तासन तास वाया जातात, ते लक्षात येत नाही यांच्या. रील्स बघणे, फोन करणे, नातेवाईकाचे फोन येणे, विनाकारण नको ते नाते बोलत बसणे, याच्यात त्यांचा वेळ वाया जातो. काही गरज नाही, वर्षभर मोबाईल न वापरला तर यांना काही फरक पडणार नाही. पण एका वर्षानंतर यांचं काय फ्युचर आहे ते ब्राईट आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं काही गोष्टी सर सांगतात ना, ते त्यांच्या त्यांच्या अनुभवातून सांगतात. त्यांनी बघितले, त्यांच्या बऱ्याचशा बॅचेस इथनं पासआउट होऊन गेलेत. हे एवढ्या मुलांचे इथे फोटो लागलेत, हे असेच लागलेत का? 100-100 मुलं एका एका अकॅडमीमध्ये भरती होणं म्हणजे साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही लक्षात ठेवा. सरांचं नाव खूप चांगल्या प्रकारे सगळीकडे चाललेलं आहे. याच्यामध्ये मुलांनी साथ दिली तर अजून चांगल्या प्रकारे जाईल, हे सगळे लक्षात घेतलं पाहिजे. आणि पालकांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांकडे जेवढं लक्ष देता येईल तेवढं द्या. सरांचं खूप चांगल्या प्रकारे लक्ष आहे, त्यामुळे सरांचंही मी अभिनंदन करतो. एवढं बोलून माझे शब्द संपवतो.